विठ्ठलाची कृपा त्याच्यावरच राहते जो प्रामाणिक, निस्वार्थ आणि लोककल्याणासाठी कार्यरत असतो. आणि हीच विशेषता राज्य आरोग्य शिक्षण आणि संपर्क कार्यामध्ये आहे. जनजागृती केवळ माहिती देत नाही, ती एक सजग, सजीव सेवा आहे. आरोग्याचा संदेश घरोघरी पोचवणे म्हणजेच विठोबाच्या भाविकांची सेवा आणि सेवेमध्येच देव आहे, हेच वारकरी तत्व आहे. जेव्हा एखादी संस्था 45 अंश उष्णतेत रथ चालवते, दूर खेड्यापर्यंत आरोग्य गीत पोचवते, तंबाखू, रोग, अंधश्रद्धा याविरुद्ध लढते, तेव्हा तिच्या त्या श्रमांना विठ्ठलाचीच साथ असते. आरोग्य शिक्षण, भक्ती आणि जनसेवा यांचा संगम होय. भक्ती विठोबाची, सेवा आरोग्याची ही काही घोषणा नाही, ती एक भावना आहे जी विठ्ठलाच्या रस्त्यावर चालणाऱ्याला शरीर, मन आणि समाज शुद्ध ठेवण्याचा ध्यास देते. विठ्ठल म्हणतात, तू माझं नाम घेऊन जनतेला निरोगी ठेवतोस. तुझ्या प्रत्येक पोस्टरमध्ये मीच आहे. तुझ्या प्रत्येक जिंगलमध्ये माझाच जागर आहे. मी तुझ्या सोबत आहे, कारण तू भक्ती फक्त ओठांनी करत नाहीस, तू ती कर्मातून साकारतोस. कारण त्यांचं कार्य म्हणजे नामस्मरणात आरोग्याचा प्रकाश देणं, हीच खरी भक्ती.